बाप रे बाप, हा महिन्याचा खर्च आहे का का आहे?
काहून तर का झालं?
आपला महिन्याचा खर्च वाढूनच राहिला.
आता घरात एवढे चार चार लोक राहतो, येण्या जाणारेवाले पण राहते, तर खर्च वाढणारच आहे ना.
पण एवढा मला तर वाटते अर्ध्याच्या जास्त हा रावल्याच मागवते सामान. ते त्याचेच बॉडी स्प्रे न काही ना काही, ते जेल न जूल किरमा साबणा का का मागवत राहते. थांबा, आता त्याला झापतोच चांगलं. रावल्या, रावल्या, इकडे ये. थांब आई, आलो, फोनवर बोलत आहे. आताच्या आता येते का नाही का शेकू तुले? थांब, येतो. आज झालं व, कायले ओरडून राहिली? ओरडू नाही तर का करू? तर असं झालं का इतकी ओरडून राहिली? हा खर्च पाहिला महिन्याचा किती आला तर? किती आला? काही लाखावर तर नाही गेला ना? पैसे कमवशील ना बापू, तेव्हा समजून तुले. हे फालतूचे सामान मागवणं बंद कर पहिले. ठीक आहे, तुले काही पैसे देण्याची गरज नाही. आजपासून मी आपलं सामान स्वतः मागवीन. हां, आता मागव, कोणाला सांगून राहिला? चाललो मी, जा. तुम्ही काही बोलाच नको.
लग्न झाल्यापासून मी काही बोललो आहे का? शांतपणे बसलो आहे फक्त सर्व पाहत.
मारला का टोमना? जाऊ द्या, कोणाला काही म्हणून काही फायदा नाही. का झालं, एवढे काऊन चिडले आहे तुम्ही? त्या सासूबाईवर काऊन ओरडत होते एवढे? आता महिन्याला खर्च एवढा होऊन राहिला तर का माया गुन्हा आहे त्याच्यामध्ये? मायावरच ओरडून राहिली आई. जाऊ द्या, त्या मोठ्या आहे, त्यांचं बोलण्याचा हक्क आहे तुम्हाला. चला, त्यांना सॉरी म्हणा. ठीक आहे, म्हणतो. तुम्हाला सांगतो रावल्याचे बाबा, याच्यामध्ये रावल्याची काही चुकी नाही. त्याची बायको आहे ना, ते खूप चालू आहे, तेच त्याला शिकवते. काही म्हणा तुम्ही, रावल्याले त्याची बायको बिलकुल चांगली नाही भेटली आहे. हा एवढा जो महिन्याला खर्च येऊन राहिला ना, तो तिच्याचमुळे येऊन राहिला. तेच रावल्याले काही ना काही मागवायला लावते.
चुप बस, चुप बस.
कायले चूप बसू? आपल्या रावल्याले बिलकुल चांगली बायको नाही भेटली आहे. एक नंबरची चुगलखोर आहे ते. सासू सासरे तर तिले नाहीच पाहिजे बिलकुल. खूपच खराब स्वभाव आहे त्या पोरीचा. मी चांगली ओळखून आहे आता तिले. आताही माहिती आहे का, रावल्याले अंदर पट्टी पडवत असन.
अरे चुप बस ना, मागं पाय.
आई, इकडे पाय. अरे बापरे. चल चल मोना, मोठ्या लोकांच्या गोष्टीकडे लक्ष नाही द्यायला लागत. तूच नको देऊ मोठ्या लोकांच्या गोष्टीकडे लक्ष, पण मी देईन. हं.